ती जी सिक्युरिटी ती बघितली. आता बाकीची सिक्युरिटी त्यांची कशी असेल माहिती नाही, परंतु त्या दिवसाचा जो अनुभव होता सिक्युरिटीचा हा पूर्णपणे वेगळा होता. म्हणजे एवढ्या सबमिसिव्ह, दोघं हात जोडून एकदम विनम्र विनम्र आपल्याशी ते बोलले. जसं आपण त्यावेळेला प्रतिवाद्यांच्या वेळेला केलं होतं आठ ग्राउंडवर, तसंच तिथेही आठ ग्राउंडवर पार्किंगचं नियोजन होतं. तर आमच्या गाडीला जी पार्किंगची पास होती ती मेन मंदिराचं जे गेट होतं त्याच्या पुढे जे ग्राउंड होतं तिथे त्याला जायचं होतं. तर आम्हाला तिथे गेटजवळ त्यांनी उतरवलं आणि मग गाडी पुढे गेली. आणि गेटवर त्याच वातावरण, एक मांगलिक वातावरण ज्याला आपण म्हणतो त्याच पद्धतीने सगळं होतं. आणि सगळ्यात पहिले तिथे त्यांनी त्यांनी इश्यू केलेला पास आणि त्याच्यावरही बारकोड होता आणि आपलं आधार कार्ड, या दोन गोष्टी, म्हणजे इन्व्हिटेशन कार्ड नको होतं त्यांना, त्यांना त्यांनी इश्यू केलेला पास आणि आपलं आधार कार्ड. माझ्याबरोबर आमचं म्हणजे ड्रायव्हरही होता, तो सुभाष होता. पण मग हे सगळे थांबले. माऊलींबरोबरही तीन जण होते, कोणाला आत येता आलं नाही. आम्ही दोघं जण आतमध्ये गेलो. मग पहिलं चेकिंग इथे झालं, एक दोन तीन मिनिटाच्या वॉकवर मग पूर्ण स्कॅनिंग झालं, बॉडी स्कॅनिंग हे. आणि त्याच्यानंतर सगळेजण सामान्य होते. मग तिथे त्याच्या त्या पॉईंटपासून संत, महंत, V V I P, V I P काही नाही, सगळे एकच कॅटेगरी होते. एक तर तुम्ही पायी चालत जा किंवा त्या बॅटरी ऑपरेटर आपल्या जशा महिन्या आहे तर त्या महिन्या होत्या ज्यांना चालायचा त्रास होता, आणि कोणी त्याच्याने जात होतं, कोणी पायी जात होतं. आणि अशा पद्धतीने दुतर्फा जसं काशी विश्वनाथचं कॉरिडॉर तयार झालंय तसं यांनी केलेलं आहे. आणि त्याच्या सगळ्यावर म्युरल्स तयार झालेले होते धार्मिक या गोष्टींचे, दगडांमध्ये होतं. त्याच्यानंतर रस्ते, त्याच्यावर सावलीतनं जेव्हा उद्या दर्शनाला लोक येतील तर सावली असली पाहिजे, त्याचं नियोजन परमनंट. आणि बसण्यासाठी बेंच, लाईन लागते, मग माणसं उभे राहतात, त्याच्याऐवजी तुम्ही बसून पुढे सरकू शकाल, अशा पद्धतीने त्यांनी सगळं नियोजन तिथे होतं. आणि मेन गेट जे आहे मंदिराचं, म्हणजे त्या प्रिमायसेसचं मेन गेट पासून मंदिराचं गेट हे बारा मिनिटाचं पायी अंतर होतं, चालत जायचं. तिथे गेल्यानंतर मग त्यांनी आठ ब्लॉकमध्ये व्यवस्था केलेली होती बसायची, आठ झोन केलेले होते. तर आपण जे टी व्हीवर बघितलं असेल की मोदीजींनी भाषण जिथून केलं ते मंदिराचं फ्रंट होती, आणि त्याच्यासमोर झोन वन आणि टू आणि वन टू हा वन आणि टू होतं, ज्याच्यात व्ही व्ही I P लोक होते. म्हणजे हे जे सेलिब्रिटी ज्याला आपण म्हणतो ते सगळे सेलिब्रिटी त्या भागात होते. आणि संत महंतांमधले जे सेलिब्रिटी म्हणजे खूप मोठे जे संत महंत होते ते त्या भागात बसलेले होते. आणि मग बाकीचे संत महंतांसाठी झोन आठ, सात, सहा आणि पाच एवढे याच्यामध्ये फक्त संत महंत होते. त्याच्यातले दोन हजार लोक त्या भागात आम्ही बसलेलो होतो, पाचशे लोक त्या फ्रंटला होते. परंतु फ्रंटमध्ये बसून फक्त समोरचा भाग मिळाला आम्हाला, उलट त्या बाजूला बसून पूर्ण मंदिर आम्हाला बघता आलं. आणि मोठमोठे स्क्रीन होते तिथे, एलईडी स्क्रीन, त्याच्यावर सगळ्या गोष्टी दिसत होत्या. साडेआठ वाजेपासून आम्ही तिथे स्थानापन्न झालो, खुर्च्यांवर बसलो आणि मग नंतर यायला वेळ होता तोपर्यंत मग फोटो काढा हे सगळं चालू होतं. आपल्या सगळ्यांच्या वतीने, पन्नास लाख लोकांच्या वतीने मी जे अनुभव घेऊन आलो तिथून ते आता मी एवढं सांगितलंय, पण तरी ते सगळे शब्द त्याला आपले कमीच पडतील. आणि हा असा अनुभव परत येणं शक्यच नाहीये. तो प म्हणजे काय म्हणतात त्याला, मला माझं भाग्य म्हणा, आधीच काय म्हणतात त्याला, पूर्वजन्मी म्हणजे मी मनुष्य जन्मात असेल तर जर काही थोडेफार पुण्य कमवलं असेल तर त्याच्यातूनच आपल्याला मी असं म्हणेन, भाग्यवंत म्हणोतया नेत्री पाहिले रामराया, प्राणप्रतिष्ठा सोहळा याची डोळा पाहिला, पूर्व सुकृत कामी आले अयोध्येसी जाणे झाले. तर ते जर आपण असं विचार केला तर अशा पद्धतीने तिथे माझं जाणं झालं. आणि मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, मी पहिल्या दिवसापासूनच म्हटलं होतं की आपल्या सगळ्यांच्या वतीने मी तिथे हजर राहिलो आणि सगळ्यांच्या वतीने दर्शन घेऊन आलो, तर आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा होत्या म्हणून मला जाता आलं आणि एक वेगळा अनुभव मी घेऊन परत आलो आहे. असं वाटतं की माझा जन्म घेऊन मी इथे आलो, जायच्या अगोदर निश्चित मी सार्थक झालेलो आहे किंवा मी सार्थक करू शकलो असं मला म्हणजे वाटतंय की माझं जीवन सार्थक झालं, जे काही मी अनुभव घेऊन आलो, अनुभूती घेऊन आलो.
जीवन सार्थक झालं असं म्हणायचं का? पण प्रत्यक्ष तुम्हाला असं कधी वाटलं होतं का की आपल्याला या ठिकाणी निमंत्रण मिळेल आणि आपल्याला जायला संधी मिळेल, असं कधी वाटलं होतं?
असं सुरुवातीला तर नाही वाटलं, किंबहुना जेव्हा ते राम मंदिर निर्माणासाठी पैसे गोळा करण्याचाही कार्यक्रम सुरू होता, त्यावेळेला मी तर इन्व्हॉल्व होतो, अध्यक्ष होतो, त्यावेळेलाही वाटलं नाही. परंतु जेव्हा हे उद्घाटन होणार, प्राणप्रतिष्ठा होणार अशी चर्चा चालू झाली, तेव्हा कुठेतरी मनात आलं की बाबा आपल्यालाही जायला भेटलं तर किती चांगली गोष्ट होईल, मोठी गोष्ट होईल. विनंतीला मान देऊन त्यावेळेला डोनेशन दिले होते. त्या लोकांचे मला या काळामध्ये फोनही आले की तुम्ही जात नाही का, तुम्हाला बोलवलं नाही आहे का. पण मी म्हटलं अजून आपल्याला इन्व्हिटेशन नाही आहे, देवाची इच्छा असेल तर येईलही. परंतु मी काही असं होप ठेवलेलं नव्हते की आपल्याला मिळणारच आहे. पण ते पाच दिवसा अगोदर ते येऊन मला जेव्हा निमंत्रण दिलं ते वेगळंच, त्याची एक अनुभूती वेगळीच होती निमंत्रण घेताना.
मग त्या ठिकाणचं जे मंदिर आता नव्याने उभारण्यात आलेलं आहे, या मंदिराची रचना तुम्हाला कशी वाटली? तुम्ही एक उद्योजक राहिलेला आहात, या मंदिराच्या रचनेकडे कसं बघताय तुम्ही?
मंदिराची रचना अतिशय उत्कृष्ट, म्हणजे त्याच्यात संपूर्ण मिलाफ आहे. म्हणजे ऐतिहासिक वास्तू ज्याला आपण म्हणतो, बघतो, त्याच पद्धतीने सगळं मंदिर उभारण्यात आलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत बारीक बारीक डिटेल्स त्याच्यामध्ये आहे. सगळ्या मूर्त्या त्याच्यावर वेगवेगळ्या मूर्त्या लावण्यात आलेल्या आहेत, नक्षीकाम करण्यात आलेलं आहे आणि मॉडर्न टाईमच्या हिशोबाने त्याच्यात लाईटिंग अरेंजमेंटही अशी केलेली आहे, एल ई डी लाईटिंग, की त्या सगळ्या गोष्टी अजून किती चांगल्या पद्धतीने येणाऱ्या भाविकांना त्या बघता येतील, दिसतील. तिथे जेव्हा आपण जाल तो तिथला अनुभव घ्याल त्या सगळ्या वास्तूचा, नक्षीकामाचा, तिथल्या शिल्पकलेचा आणि एक आध्यात्मिक वातावरणाचा, तर एक वेगळंच मिळेल. आणि असे मंदिरं काय बनतात असं मला वाटत नाही. हे मॉडर्न काळातलं बनलेलं असलं तरी ते हजारो वर्ष जुनं मंदिर आहे अशी तिथे सगळी रचना वाटते.
मग आपण जे दर्शन घेतलं, हा जो काही सोहळा संपूर्ण पार पडला, ही जगातली ऐतिहासिक घटना आहे असं वाटतंय तुम्हाला?
ऐतिहासिकपेक्षा जर काही वेगळा अजून मोठा शब्द असेल तर तो सोहळा होता असं मला वाटतं. आणि जगभरातील सगळ्यांचं लक्ष याच्याकडे होतं. म्हणजे सगळ्या राष्ट्रांमधनं जिथे जिथे हिंदू गे आहेत आणि ते गेले ते तर करणारच होते, पण ते सोडून बाकीच्या सगळ्या लोकांनाच तेवढी उत्सुकता होती की हे काय होतंय, काय होणार आहे, कसं होतंय. आणि इथला निश्चितच पूर्ण झाल्यानंतर जगभरातून हिंदू लोक सोडून सुद्धा इथे दर्शनाला आणि ते सगळं बघण्यासाठी सेवन स्टेजेस सुरक्षणा यंत्रणा होती. आणि कारण प्राईम मिनिस्टर तिथे होते आणि मंदिर आहे, काही लोकांचा आपल्याला धोका होताच, तो नेहमीच असतो. काही चांगलं काम करायचं असेल तर विघ्न करणाऱ्या लोकांची काही कमी नसते, परंतु त्या दृष्टीने जे नियोजन होतं ते अतिशय एकदम, म्हणजे मला अनुभव एवढा चांगला आला की अशी सिक्युरिटी अशा चांगल्या पद्धतीने वागू शकते, मग नम्रपणे वाग वागणं गेटपासून शेवटपर्यंत किंवा मी लखनौवरून अयोध्येला पोहोचेपर्यंत रस्त्यात सुद्धा एक वेगळा अनुभव सिक्युरिटीचा मिळाला.
त्याचा अनुभव कसा आला तुम्हाला?
कुठेही त्यांनी त्यांचं सिक्युरिटी हे कुठेही जतवली नाही, परंतु त्यांनी त्यांचं ड्युटीचं पालन पूर्ण केलं. त्यांनी नियम हे ते पण एकदम पोलाईट, हात जोडून नमस्कार करून जय श्रीराम म्हणून असं करून त्यांनी वातावरण एकदम पॉझिटिव्ह ठेवलं सगळं, कुठेही
देशातलं एक
भाऊ विशेष भाऊ
निगेटिव्ह वातावरण होऊ दिलं नाही त्यांनी.
भाऊ, देशातलं सगळ्यात प्रमुख अ, तीर्थस्थळ म्हणून वाटतं तुम्हाला की आता अयोध्येचं हे निर्माण झालेलं आहे?
तिरुपती आपल्या भारतात वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी ठिकाणं आहे आणि जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने तिथे त्याच्या आस्थेने जातो, परंतु तिरुपती नंबर वनवर आहे. तर तिरुपतीला मागे टाकून अयोध्या नंबर वनवर येत्या पाच वर्षात निश्चितच होईल.
भाऊ
तो मागच्या जन्मीचं पुण्य तुम्हाला कामा आलं तुम्ही आपल्या ह्याच्यात म्हटलंय, काय सांगायचं होतं तुम्हाला?
नाही, मला असं पूर्व जन्म म्हणजे आत्ताचा मनुष्य जन्म घेऊन मी आहे, मागच्या जन्मातही मी मनुष्य होतो जर असं गृहीत पकडलं, त्या जे काही माझ्या हातून पुण्य झाले असतील आणि ते थोडं जे काही उरलं असेल म्हणून मला या काळात, कारण हे आत्ताचा जे जन्म आहे तो किती पुण्य मी कमवू शकलो मला माहिती नाही, पण जुन्या जन्माचं काही पुण्य शिल्लक होतं म्हणून मला हा सोहळा आणि बघण्याचा, तिथे हजर राहण्याचा योग आला.
भाऊ शेवटचा एक प्रश्न. भाऊ, तुम्हाला विशेष निमंत्रण मिळालं होतं, याबद्दल सरकारचे कोणत्या शब्दात आभार मानाल तुम्ही?
आता ह्याच्यात सर निमंत्रणामध्ये सरकारचा रोल नव्हता, म्हणजे सरकारने कोणताही निर्णय घेतलेला नव्हता. हा संपूर्ण निर्णय हे जे ते ट्रस्ट आहे त्या राम जन्मभूमी प्रतिष्ठा ट्रस्ट मार्फत आणि विश्व हिंदू परिषदेमार्फत हा सगळा सोहळा चं नियोजन होतं. सरकारने जे काही त्यांना जेवढं काही इन्फॉर्मेशन द्यायची असेल किंवा या लोकांना तुम्ही बोलवा तसं त्यांनी केलं असेल, पण सरकारच्या तर्फे निमंत्रण नव्हतं. पण सरकारने पूर्णपणे अयोध्या नगरीला त्यांच्यातर्फे जे काही करता येत असेल, भारत सरकार असेल किंवा उत्तर प्रदेश सरकार असेल, त्यांनी निश्चितच खूप मोठं काम केलेलं आहे. भारताच्या संविधानाप्रमाणे धार्मिक स्थळांना सरकार पैसे देऊ शकत नाही, त्याच्यातनं सरकारने मंदिराला पैसे दिले नाही. मंदिर अठराशे कोटी रुपये खर्च येणारा होता आहे, अजूनही अठराशे कोटीच लागणार आहे, परंतु जगभरातून आणि जास्तीत जास्त भारता भारतवर्षातून एक रुपयाही लोकांनी जो दिलेला आहे तसं करत बेचाळीसशे कोटी रुपये उभे राहिले.
एक भारावल्याचं वातावरण असल्याचं सुद्धा तुम्ही म्हटलं.
एकदम एकदम भारावणं आणि इमोशनल वातावरण होतं पूर्ण. म्हणजे काही लोकांच्या डोळ्यात अश्रू होते, काही अश्रू नव्हते पण बोलू शकत नव्हते. एक वेगळं ते सव्वा तास जी मूर पूजा अर्चन ते सगळं चाललं, असे कंपन येत होते.
तुमचंही त्याच होत्या?
हां, तर पूर्ण शंभर टक्के त्याच भावना.
तुमच्याही भावना त्याच होत्या?
मंदिराने कारसेवकांना ही खरी श्रद्धांजली म्हणतो.
त्यावेळा ज्या कारसेवकांना इथे त्यांची प्राणाहुती झाली त्यांना श्रद्धांजली आहे आणि त्या सगळ्या कारसेवकांचं प्रतिनिधित्व ती ऋतंभरा देवी करत होती आणि ती परवा तिथे होती, हजर होती आणि ती ज्या पद्धतीने नाचत होती, जर तुम्ही टी व्हीवर तुम्ही बघितलं असेल तर तिचा जो आनंद आहे तो त्या प्रत्येक कारसेवकाचाच आनंद ती व्यक्त करत होती. बाकीचे तर सगळे कोणी इन्व्हॉल्व नव्हता, मी काही कारसेवकही नव्हतो किंवा आपलं कधी इन्व्हॉल्वमेंट नव्हती त्या विषयाशी, परंतु त्यांची होती आणि ते ज्या पद्धतीने होतं ना ते एक वेगळंच त्यांना जी अनुभूती. मला तो जो कोठारी बंधू कलकत्त्याचे, त्यांचे रिलेटिव्ह बाहेर गेटच्या तिथे वाटत होते त्या कोठारी बंधूबद्दल की कसं ते आले, कसं काय झालं आणि त्यांना पोलिसांनी गोळ्या घालून मारलं, डोक्यात गोळ्या मारल्या त्यांना दोघांना. काही कारसेवकांना तर तोंड उघडून तोंडात त्याला गोळ्या मारल्या होत्या. तर ते सगळंजण जो तो त्याच्या परीने तिथे आणि सगळीकडे वानर सेना होती. पूर्ण मंदिराच्या आवारात जवळजवळ चारशे पाचशे वानर होते वेगवेगळ्या ठिकाणी, ते लहान बच्चांपासून मोठ्यांपर्यंत स्वच्छ मस्त चालू होतं त्यांचं, पण कोणाला त्रास नाही, कोणाला त्रास दिला नाही.
चल.
Thank you.